Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दिनांक चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी असा एक गाव चलो अभियानाचा कार्यक्रम अखिल भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नड्डा साहेब यांच्या सूचनेनुसार आणि आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब, त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांच्या सूचनेनुसार आज हे गाव चलो अभियान आम्ही त्याची सुरुवात आज बोरी गावामधून सकाळी केली आणि जवळपास देशामध्ये साडेसहा ते सात लाख गावामध्ये या आठ दिवसामध्ये गाव चलो अभियानाची संकल्पना ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण अंमलात आणलेली आहे. मी सर्वप्रथम आमचे तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार असतील, त्याचप्रमाणे आमचे गावातले सर्व वैभव असतील, तर सर्व गावातली मंडळी आज यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आम्ही बोरी गावाची निवड गाव चलो अभियानामध्ये घेतली आणि मी आज सकाळपासून या बोरी गावामध्ये जवळजवळ पाच मतदान केंद्र आहेत, म्हणजे बूथ आहेत आणि या सगळ्या गावची लोकसंख्या ही साडेसात ते आठ हजार आहे, मतदारांची संख्या ही पाच हजारापेक्षा अधिक आहे. आणि म्हणून सकाळपासून आम्ही विविध या गावातील समाजांना भेटलो. अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा वर्कर असतील, शिक्षक असतील, त्याचबरोबर छोटे मोठे व्यवसाय गावामध्ये करणारे, मग ते लवार समाजाचे असतील, नाभिक समाजाचे असतील, व्यापारी असतील किंवा वडर समाजाचे असतील किंवा घोंगडी निर्माण करणारे आमचे काही समाज बांधव असतील, अशा अनेक विविध उपाययोजना आणि उपजीविकेचं साधन निर्माण करणाऱ्या सगळ्याच आमच्या हे बारा बलुतेदार आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा सुसंवाद हा गेल्या दिवसभरामध्ये, आजच्या दिवसभरामध्ये आम्ही केला. त्याचबरोबर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, तरुण वर्ग ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर आधुनिक शेती करणाराही वर्ग ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. तर या सर्वच ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर इथं मोठ्या प्रमाणामध्ये ढोबळी मिरची उत्पादन केली जायची, ती शेती पाहायला गेलो. द्राक्ष तर ह्या गावाची प्रसिद्ध आहे आणि मला असं वाटतं बोरी गाव एक आधुनिक पद्धतीनं आणि एक आदर्श शेती करणारं अशा प्रकारचं ह्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, नावलौकिक आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट सुद्धा ह्या गावामधून द्राक्ष, पेरू, डाळिंब इत्यादी फळपिकांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होतो. आणि म्हणून आज दिवसभर आणि पुन्हा काही ज्येष्ठ नागरिकांची आम्ही भेटी घेतल्या, काही व्यापाऱ्यांची आम्ही भेटी घेतल्या, काही महिला भगिनींची आम्ही भेटी घेतल्या, त्याचबरोबर काही धार्मिक संस्था पण येत आहेत त्यांच्या भेटी आम्ही घेतल्या. एक आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेची पण आम्ही या ठिकाणी भेट घेतली, कारण रेड लाईटमध्ये ज्या ऑर्फन्स मुलं आहेत, निराधार मुलं आणि मुली आहेत, अशा जवळजवळ पन्नास मुलांची एक आश्रमशाळा सुद्धा इथं चालवली जाते. आम्ही तिथेही भेट दिली, त्यांचे प्रश्न समजून घेतले. सांगण्याचा उद्देश असा आहे आणि आपल्या सर्वांचंच कुलदैवत आज इथं खंडोबारायांची आरती आपण केली इथं आणि त्याच मंदिरामध्ये आपण आज या ठिकाणी इथं बसलेलो आहे. या सगळ्याचा मतितार्थ एवढाच आहे की माननीय मोदी साहेबांनी गेल्या नऊ वर्षामध्ये, साडेनऊ वर्षामध्ये या देशाचा आणि ग्रामीण शहरी भागाचा जो नेत्रदीपक असा विकास केलेला आहे त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं हा त्याचा एक भाग आहे. जनसंपर्क लोकांच्यापर्यंत पक्षाच्या कार्याच्या माध्यमातून पोच करणं हा दुसरा भाग आहे. आणि तिसरा महत्त्वाचा भाग की गावामधले काय प्रश्न आहेत, नेमकं सरकारच्या योजना राबवल्या जातात का. ज्यावेळेस आम्ही ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा करत होतो तर ज्येष्ठ नागरिकांनी अभिमानानं सांगितलं की आम्हाला मोफत धान्य हे आम्हाला प्रत्येक व्यक्तीला पाच किलो ह्या प्रमाणे मिळतंय आणि त्याचा आम्हाला खूप मोठा फायदा झाला. त्याचबरोबर पंतप्रधान सन्मान योजना, ज्याला शेतकऱ्यांना आपण पेन्शन देतो, ती केंद्राचे वर्षाला सहा हजार रुपये आणि राज्य सरकारचे वर्षाला सहा हजार रुपये हे पण direct D B T, direct benefit transfer अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतात. उज्ज्वला गॅस योजना याचा फायदा मोठ्या प्रमाणात इथल्या लाभार्थींना होतोय. राज्य सरकारच्या वतीनं एक रुपयामध्ये शेतकऱ्यांची पीक विमा योजना ही सुद्धा या भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लाभ मिळतोय. अशा अनेक योजना आहेत, तर त्या सगळ्या योजनेची सुद्धा माहिती आम्ही ह्या माध्यमातून घेतली. त्याचबरोबर या गाव चलो अभियानामध्ये आमचे अठरा प्रकारचे कार्यक्रम आहेत. ते कार्यक्रम सुद्धा आम्ही जास्त वेळ घेणार नाही, पण त्याही कार्यक्रमाची सुद्धा परिपूर्तता या गाव चलो अभियानाच्या माध्यमातून घेतलेली आहे. मला ह्यातनं एवढंच सांगायचं आहे की या देशाचं कणखर नेतृत्व हे माननीय मोदी साहेबांच्या रूपाने निर्माण झालेलं आहे आणि म्हणून याचा उपयोग निश्चितपणानं येणाऱ्या ज्या भविष्यातल्या ज्या काही आमच्या शेवटी राजकीय ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये सुद्धा या सगळ्या लोकांनी माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून येणाऱ्या आगामी काळामध्ये आपलं जे बहुमत मतदान आहे ते सुद्धा ते लोकच बोलून दाखवतात की आम्ही भारतीय जनता पक्षालाच मतदान करणार आहोत. त्याचा अर्थ असा आहे की सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास ही संकल्पना मला असं वाटतं रुजल्या गेलेली आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणाने या ठिकाणी होईल. दुसऱ्या दोन गोष्टी प्रामुख्याने या ठिकाणी मांडल्या पाहिजेत. इथं आल्यानंतर बऱ्याच भागामध्ये गेल्यानंतर जी काही विकास कामं काही या परिसरामध्ये चाललेली आहेत किंवा झालेली आहेत त्याच्या दर्जाबद्दल एक लोकांच्या खूप तक्रारी आहेत. म्हणजे रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाची केली जातात, इस्टिमेट प्रमाणे काम केलं जात नाही, त्याचबरोबर कामाचा दर्जाही पाळला जात नाही आणि जे रस्ते झालेले आहेत हे प्रत्यक्षपणे मी बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची पाहणी केली. काही ठिकाणी तर ग्रामस्थांनीच रस्त्याची कामं पण अडवलेली आहेत. स्वतः अशी दोन कामं आहेत सार्वजनिक बांधकाम खात्याची मंजूर झालेली, ती दोन्ही कामं ग्रामस्थांनी अडवलेली आहेत. का तर इस्टिमेट प्रमाणे काम होत नाही. अशा पण तक्रारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाल्या. आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी अशाही ग्रामस्थांच्या तक्रारी आल्या की आमच्यावर खोट्या नाट्या केसेस दाखल केल्या जातात, काही ठिकाणी दबाव आणला जातो, काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं राजकारण समाजकारण केलं जातं. या सुद्धा गोष्टी या सगळ्या आमच्या गाव भेटीमध्ये पुढे आलेल्या आहेत. जरूर योग्य ठिकाणी त्याची नोंद करण्याची भूमिका आम्ही निश्चितपणाने घेऊ. परंतु एवढंच मला ह्या ठिकाणी दिसतंय की ज्या सगळ्या बाजूनी जो विकास या परिसरातला व्हायला पाहिजे होता, कारण एकोणीसशे बावन्न सालापासून इतिहास जर बघितला तर स्वर्गीय मोठे भाऊ होते, घोलपसाहेब होते, गणपतराव पाटील होते आणि त्यावेळेस त्या परि त्यावेळेची बोरी ती वीस बावीस वर्ष मी आमदार मंत्री होतो त्यावेळची झालेली कामं, आपल्या काळामध्ये शेततळ्याची कामं झाली, कॅनलला पाणी आपण वेळेत आणत होतो, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये सबस्टेशन झाले, ट्रान्सफॉर्मर बसवले, उचलून परवानगी आपण कॅनलवरती या भागामध्ये त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात दिल्या आणि त्यातून ही सगळी सुबत्ता जी आहे ही काय पाच दहा वर्षातली नाहीये, ती पूर्वी आपण जे केलेलं काम आहे हे याची आठवण सुद्धा निश्चितपणाने इथले शेतकरी आणि सामान्य नागरिक ग्रामस्थ बोलून दाखवतात. आज बोरीगावचा आम्हाला अभिमान आहे. या गावामध्ये चारशे पेक्षा अधिक शिक्षक आहेत. या बोरी गावामध्ये चार हजार एकरापेक्षा अधिक द्राक्षाच्या बागा आहेत. या गावामध्ये अतिशय जिरायत भागामधली शेती सुद्धा ही दूरवरनं पाणी आणून शेततळी करून ठिबक सिंचन करून काबाड कष्ट करून आज या भागामध्ये नंदनवन फुलतंय. मला असं वाटतं हे पूर्वीच्या काळामध्ये केलेल्या कामाची पावती. अर्थात याच्यामध्ये शेतकऱ्याचं योगदान फार मोठे आहे, कारण तो काबाड कष्ट करतो. अडीच ते तीन हजार बाहेरच्या लोकांना सुद्धा रोजगार या गावामध्ये दिला जातो सांगतो. अशा पद्धतीनं बोरी गावामध्ये आज आमच्या ह्या गावभेटीचा कार्यक्रम झाला. आता ही झाल्यानंतर आम्ही इथं घोंगडी व्यवसाय करणारी जी लोक आहेत त्यांच्याकडे आम्ही जाणार आहोत. त्याचबरोबर इतर काही समाजाच्या बैठक आहेत, त्यानंतर बूथ कमिटीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आमच्या बैठक आहे आणि माझा मुक्काम आज ह्याच गावात आहे. उद्या सकाळी पुन्हा काही दोन ठिकाणी आम्ही गाठी बिटी घेणार आहोत आणि उद्या दहा वाजता साधारणतः आमचा हा गावभेटीचा कार्यक्रम संपणार आहे. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की ह्या बोरी गावामध्ये तसं जर पाहिलं तर हे ज्या विचारांना राजकारण समाजकारण आम्ही करतो त्या विचाराच्या पाठीमागं ठाम उभा राहणारं हे गाव आहे. दुर्दैवानं मागच्या एक दोन निवडणुकामध्ये काही समज गैरसमज झाले, काही लोकांनी अपप्रचार केला, काही लोकांनी खोटी नाटी आश्वासन दिली आणि त्यामुळं मागच्या दोन तीन निवडणुकीला मला मताधिक्य त्या गावामध्ये मला कमी मिळाले किंवा मी मायनसमध्ये गेलो ह्या गावामध्ये. आणि गाव चलो अभियानाची आमची संकल्पनाच अशी की जे बूथ आणि जी गावं आपल्याला निवडणुकीमध्ये मायनस झाली असतील तिथं आपण जावं आणि तिथल्या लोकांशी संवाद साधावा. आणि मला आता मी मंदिरात बसलो इथं मला इतका आनंद आहे मनापासूनचा की मी इतक्या लोकांना सकाळपासून भेटलो, इतक्या सगळ्या थरातल्या लोकांना भेटलो. प्रत्येकाने सांगितलं की भाऊ आमच्याकडून काही झालं असेल पण आता मात्र आमच्याकडून अशा कुठल्या गोष्टी होणार नाहीत. आम्हाला काही लोकांनी सांगितलं फसवलंय, काही लोकांनी सांगितलं आम्हाला चुकीचं आमच्या कानावर गोष्टी घातल्या वगैरे वगैरे. आता जाऊ द्या, ते विषय होऊन गेला, आता दुसरी निवडणूक आली, पण ही वस्तुस्थिती पण लोकांनी आमच्यासमोर बोलून दाखवली आणि मला असं वाटतं ही लोकशाहीमधलं ज्वलंत उदाहरण आहे. मी राजकीय सामाजिक काम करत असताना कधी असं एखाद्या गावात आपल्याला मतदान झालं नाही म्हणून तिथं आकस धरायचा, एखाद्या गावाने आपल्याला विरोध केला म्हणून त्या गावाचा विकास करायचा नाही, अशी कुठलीही गोष्ट मला असं वाटतं माझ्या पस्तीस चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधी आम्ही होऊ दिलेली नाही. आणि आज मला आनंद आहे की बोरी गावामध्ये खूप चांगलं वातावरण, एक विश्वासाचं वातावरण, प्रेमाचं वातावरण, एक आपुलकीचं वातावरण इथल्या सगळ्या ग्रामस्थांनी दाखवून दिलं. जिथं जिथं जाईल तिथं मोठ्या संख्येने महिला असायच्या, ऑप्शन करायच्या, प्रत्येकाने घरात बोलवून त्या ठिकाणी आमचं स्वागत केलं. मला असं वाटतं हे प्रेम आहे, हे माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून शेवटी एवढंच म्हणणार आहे की असंच प्रेम बोरीकरांनी कायम आमच्यावरती करावं आणि ह्या प्रेमाची उतराई जेवढं म्हणून आम्हाला राजकीय सामाजिक जीवनामध्ये देता येईल त्यापेक्षा अधिक देण्याचा प्रयत्न मला असं वाटतं आम्ही निश्चितपणानं करू. आज इंदापूर तालुक्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आमचे तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार आज इथं उपस्थित आहेत. ते आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे यांनी नियोजन केलेलं आहे की गाव चलो अभियान म्हणजे प्रत्येक बूथवर हा सोळा अठरा विषयाचा कार्यक्रम दिलेला आहे. आणि आमचा प्रयत्न असा आहे की कुठलाच बूथ हा एकावन्न टक्क्याच्या खाली आला नाही पाहिजे आणि प्रत्येक बूथ आपला हा प्लस झाला पाहिजे आणि डायरेक्ट संवाद लोकांशी आपण केला पाहिजे. आज बरेचसे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने काम करतायत आणि मला विश्वास आहे की ह्या पद्धतीनं पुढची वाटचाल निश्चितपणानं करू. आज एवढ्या मोठ्या संख्येने सगळे पत्रकार सकाळपासून मला वाटतं ह्या सगळ्या गावभेटीच्या कार्यक्रमामध्ये आहेत आणि मी इतक्या दूर आपणही आलात याबद्दल पक्षाच्या संघटनेच्या वतीनं सुद्धा आपलं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि जर आपले काही कोणाचे प्रश्न असतील, काही मनात काही गोष्टी असतील तर विचारायला काही हरकत नाही पत्रकारांच्या बाबतीत सुद्धा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.